डॉ. जे. जे. मगदूम इंजिनिअरिंगच्या 55 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. जयसिंगपूर येथील डॉ. जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या 55 विद्यार्थ्यांची क्यू स्पायडर कनेक्ट पुणे व सॉफ्टवेअर कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी दिली. क्यू स्पायडर ही एक ई-लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये काम करणारी नामांकित सॉफ्टवेअर कंपनी आहे. उद्योगाच्या गरजा आणि शैक्षणिक अभ्यासक्रमातील अंतर कमी करण्यावर ही कंपनी लक्ष केंद्रित करते. जगात विविध ठिकाणी कंपनीचे केंद्रे असून जागतिक पातळीवरती विद्यार्थ्यांना करिअरच्या संधी उपलब्ध करून देण्यामध्ये कंपनी अग्रेसर आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना रुपये 3 लाखाहून अधिक पॅकेज देऊ केले आहे. महाविद्यालयातील कॉम्प्युटर विभाग 10, MCA 2, IT 16, AIDS 13 व ETC 14 अशा एकूण 55 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड झाली आहे. ॲप्टिट्यूड टेस्ट, ग्रुप डिस्कशन व पर्सनल इंटरव्ह्यूद्वारे विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairman advocate doctor Sonali Magdum, executive director doctor Sunil Admute, प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे व ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, ट्रेनिंग प्लेसमेंट कोऑर्डिनेटर यांचे सहकार्य लाभले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.